हाय मैत्रिणींनो, कशा आहात? आज रविवारची सुट्टी असल्यामुळे तुम्ही निवांतच असणार आहात. मी पण निवांतच आहे. चला आपण एकदम मऊसूद बिना पाकाचे बिना दूध घालता रवा लाडू करूयात. त्यासाठी मी दोन वाटी बारीक रवा करून घेतलेला आहे. अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, तीन चार इलायची घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत खूप सारे आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. हे खोबरं पण मी एकदम बारीक करून घेतलेलं आहे, जे मी रव्याबरोबरच भाजणार आहे. आणि रवा माझा खूप जाडसर होता, मोठा रवा होता, त्यामुळे मी आधीच बारीक करून घेतलेला आहे. आता आपण आधी रवा भाजून घेऊयात. दोन वाटी मी रवा घेतलेला आहे. रव्याचे लाडू म्हणले का मऊसूद असेच ह्या पद्धतीने केले तर खूप मऊसूद होतात एकदम. आधी थोडंसं तूप घालायचे. घेताना मी अर्धी वाटी घेतलेलं आहे, पण तेवढं लागत नाही. आणि बारीक गॅस करून मंद असा भाजून घ्यायचा आहे. आता मी साखर बारीक करून घेते. ही बारीक केली आहे मी, पण एवढी सारी नाही लागणार कारण मी एक वाटी घेतलेली आहे. आणि खोबरं त्याच्याबरोबरच रव्याबरोबरच भाजायला टाकायचं आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर एकदम छान उतरतो त्याच्यात. आणि तूप पण कमी लागतंय त्यामुळं. इलायची टाकायची लक्षात नव्हती साखरेत, ती परत मी बारीक करून घेतली. आणि हे कंटिन्युअसली हलवत राहायचे, चांगलं भाजून घ्यायचं. याला आपण दूध घालणार नाही किंवा पाक करणार नाही, कुठलं काहीच घालणार नाही. साखर दळून झालेली आहे. तुम्हाला जर चांगलं गोड खाऊ वाटत असेल तर ही सर्व साखर तुम्ही एक वाटी घेतलेली टाकू शकताय, नाही तर कमी टाकली तरी चालते, पाऊण वाटी टाकली तरी चालते. पण मी इथं दोन वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी काजू घेतलेले, ते सर्व मी ह्याच्यात टाकणार आहे, त्यामुळे मी सर्व साखर टाकलेली आहे. आता रवा भाजून झाल्यामुळे, चांगला लालसर भाजल्यामुळे वरतीच साखर टाकायची. आणि अजून मी थोडंसं तूप घालणार आहे, सर्व नाही घातलेले, बघू शकताय वाटीत शिल्लक आहे. आणि हे वरतीच लो गॅसवरतीच अजून थोडं हलवून घ्यायचं. खोबऱ्याचा पण भाजल्यामुळं त्याच्यात छान फ्लेवर उतरलेला आहे, तेलकट झालेलं आहे ते. आणि आता गॅस बंद करायचा आणि हे चांगलं मिश्रण गार होईपर्यंत झाकून ठेवायचे.
सर्व एकजीव करायचं आणि झाकून ठेवायचं. मला स्वयंपाक करायचा होता ना, रवा गार होईपर्यंत माझा स्वयंपाक झाला. ते मी सो मी मोठं ताट होतं ते घेतलं मी स्वयंपाकात आणि ह्याच्यावरती दुसरं झाकण झाकलं होतं. ते काजू मी ह्याच्यात टाकलेले शूट झालेलं नाही, पण काजू ह्याच्याबरोबरच बारीक करून घ्यायचेत, म्हणजे त्याचा फ्लेवर एकदम छान उतरतो आणि लाडू एकदम चविष्ट लागतात खायला. ते आपल्याला काजू दाखवायचे नाही आहेत, फक्त ते टेस्ट उतरण्यासाठी घेतलेले आहेत. आणि हा आता गार झालेलं आहे ना हे पूर्ण मिश्रण, आता परत एकदा बारीक करून घ्यायचं. आता तुम्ही म्हणणार बारीक बारीक कशामुळं बारीक, पण आपण ह्याला दूध घातलेलं नाही, पाक केलेला नाही, त्यामुळं हा रवा जो मोठा ह्याच्यात राहिलेला असतो ना तो दाताखाली कचकच लागतो. त्यामुळे परत एकदा बारीक करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आणि आता लाडू वळायला घ्यायचेत काजू टा मनुके टाकून. तुम्ही काजू त्याच्याबरोबर बारीक नाही केले तरी चालतंय, पण सगळा फ्लेवर उतरायचा म्हणलं तर त्याच्यातच बारीक करून, ज्यावेळेस आपण लास्टला रवा बारीक करतो ना त्यावेळेस ते पण बारीक करून घ्यायचेत आणि लाडू वळायला घ्यायचेत. मी एक साचा पण आणलेला आहे, आधी आपण बघू शकताय लाडू कशा पद्धतीने वळल्या जातात. आणि आता मी साच्यात पण करणार आहे, कारण हा साचा आणलेला मी बरेच दिवस झाले याचा वापर झालाच नव्हता. सो मी आज करावा म्हणलं की ह्याच्यात केल्यानंतर लाडू कसे होतात ते बघण्यासाठी. लाडू वळायला पण कुठलंच टेन्शन येत नाही, खूप छान पद्धतीने वळल्या जातात. पण मी आधी एक लाडू वळून घेतला आणि नंतर बाकी सर्व साच्यात केलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. एकदम सॉफ्ट आणि बिना टेन्शन घेता हे लाडू अगदी अगदी दहा मिनिटात वळल्या जातात. हो, रेसिपी होऊन जातीये तुमची. तुम्ही जरी कधी करायचे म्हणलं तरी पाक कच्चा झाला, कच्चा राहिला, पुढं गेला याचं पण टेन्शन नाही, किंवा दूध टाकून केले तर ते जास्त दिवस टिकत नाहीत, हे कमीत कमी एक महिना टिकतात. बघू शकताय लाडू खूप छान झालेले आहेत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, छोटासा कमेंट टाका. आणि सर्व ताईंचे खूप खूप धन्यवाद जे वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघतात, त्याला छान छान प्रतिसाद देतात.
तोपर्यंत धन्यवाद.